ओबीसींचा महाएल्गार मेळावा परभणी या ठिकाणी होत आहे आणि त्या मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही सगळे मंडळी आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. नांदेडमध्येही काही आमच्या कार्यकर्त्यांचे, नेत्यांच्या लग्न आहेत मुलांची, ते लग्न अटेंड करून आज तो मेळावा जो परभणीचा आहे, महाएल्गार मेळावा, तो होत आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आता प्रकाश आंबेडकरसुद्धा आजच्या मेळाव्यामध्ये प्रमुख उपस्थिती आहे आणि आंबेडकर आणि आम्ही मिळून आता हा माझ्या मते चौथा मेळावा जो आहे तो महाराष्ट्रामध्ये होत आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी ओबीसी असतील, दलित बांधव असतील, भटके विमुक्त असतील, त्या मेळाव्यामध्ये आज एक मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे. आणि त्या निमित्तानं ओबीसी आणि दलित ह्या दोन चळवळी ज्या आहेत त्या चळवळी एकत्रितपणे महाराष्ट्रामध्ये जे आहे ते होण्याची एक नांदी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. त्यामुळे एक फार मोठी सामाजिक न्यायाची क्रांती जी आहे त्या निमित्तानं आम्ही या महाराष्ट्रामध्ये घडवणार आहोत. नुकताच आम्ही ओबीसी आणि बहुजन भटके मुक्तांचा एक नवीन पक्षसुद्धा आम्ही स्थापन केलेला आहे. एकीकडे आंबेडकर साहेबांचाही पक्ष दलित चळवळीमध्ये अनेक वर्षापासून काम करत आहे. म्हणून ह्या दोन मोठ्या शक्ती ज्या आहेत त्या एकत्रित करण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी दलित चळवळीतील अनेक नेते आणि कार्यकर्ते म्हणून करत आहेत. आणि त्यातलाच एक भाग म्हणून आजचा मेळावा जो आहे तो या ठिकाणी परभणी या ठिकाणी संपन्न होत आहे. या मेळाव्यामध्ये दलित आणि ओबीसी भटकेमुक्त एकत्रितपणाची नांदी होणारच आहे, पण त्याशिवाय ओबीसी आरक्षणाचा जो आहे ते त्या आरक्षणाला जो मोठा धोका निर्माण झालेला आहे या मराठा समाजाच्या उग्र आणि अतिशय दडपशाहीनं चाललेल्या आंदोलनामुळं, त्याच्यातून सुद्धा जे आहे ती भूमिका जी आहे ती आंबेडकर साहेबांनी भूमिका घेतलेली आहे की दलितांचं आपलं मराठा समाजाचं ताट वेगळं आहे आणि ओबीसींचं ताट वेगळं आहे, त्यामुळे मराठा समाजाला ओबीसीच्या ताटातून आरक्षण देऊ नये अशी भूमिका आंबेडकर साहेबांनी यापूर्वीच घेतलेली आहे. त्याचप्रमाणे ही आता आरक्षणाची चळवळ जी आहे, ही आरक्षणाची लढाई जी आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. एकीकडे मराठा समाज फार आक्रमकपणे पुन्हा एकदा ओबीसीतूनच आरक्षण घेणार आहे अशा प्रकारची मागणी जी आहे ती जरांगे साहेबांच्या माध्यमातून करत आहे. दुसरीकडे महाराष्ट्र सरकारने या मराठा समाजाची जी मूळ मागणी होती की कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षण धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र 50% वरती आरक्षण देऊन आणि ते कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण देऊ अशा प्रकारची महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मराठा समाजाने आश्वासित केलं होतं. आणि त्याप्रमाणे गेल्या आठवड्यामध्ये 16 तारखेला जे अधिवेशन पार पडलं त्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकारनं, शिंदे सरकारनं त्या ठिकाणी कायदा पारित केला. त्या कायद्यानुसार या मराठा समाजाला 10% वेगळं SEBCचा प्रवर्ग करून 50% वरचं आरक्षण देण्यात आलेलं आहे. आणि ते आरक्षण जे आहे ते आरक्षण टिकवण्याचा सुद्धा जो आहे प्रयत्न जो आहे तो महाराष्ट्र सरकारमार्फत केला जाणार आहे. कारण 22 राज्यामध्ये हे वरचं 50% जे वरचं आरक्षण ते टिकलेलं आहे आणि म्हणून हे सुद्धा आरक्षण जे आहे, ज्या काही त्रुटी राहिल्या आहेत मागच्या सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार, त्या त्रुटी भरून काढून आता हे आरक्षण देण्यात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारचा हा जो प्रयत्न आहे की ओबीसी आरक्षण धक्का न लावता मराठा समाजाला कायम टिकणारं 10% आरक्षण देणार आहे, त्या निर्णयाचं जे आहे ते आम्ही स्वागत करतोय. आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आम्ही आभार मानतो, त्यांचंही भूमिकेचं स्वागत करतो. दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळ सरकारचं आम्ही स्वागत करतोय. पण हे करत असताना आमची एकच मागणी सरकारकडे राहील की आपण मराठा समाजाला देताय, आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि उलट आम्ही त्यांच्या चळवळीमध्ये आम्ही सहभागसुद्धा घेतलेला आहे. परंतु आता जे काय ओबीसीकरण जे चालू आहे, हे कुणब्यांचे दाखले देऊन ह्या ओबीसीकरण जे बॅकडोर एंट्री चालू आहे ते मात्र ताबडतोब आता सरकारनं बंद केली गेली पाहिजे. कारण आता सरसकट सगळा मराठा समाज जो आहे तो आता या 10% आरक्षणाच्या लिमिटमध्ये आता येत आहे. त्यामुळे एकही मराठा कुटुंब आता बाजूला राहणार नाही आणि त्यामुळे आता जे ओबीसीमध्ये शिरकाव करून जे काय कुणबीकरणाचा विषय जो सुरू आहे तो आता महाराष्ट्र शासनानं ताबडतोब थांबवा अशी मागणी जी आहे आम्ही आजच्या मेळाव्यात आम्ही करणार आहे आणि शासनाकडे सुद्धा आम्ही डायरेक्ट भेटून सुद्धा आम्ही ती मागणी करणार आहोत. कारण या निर्णयामुळेच ओबीसी समाज जो आहे तो या ठिकाणी भयभीत झाला की हा गरीब समाज आहे, 375 जमाती त्या ठिकाणी आहेत, त्यामध्ये भटके विमुक्त आहेत, पालावरती राहणारी माणसं आहेत, मेंढरामागे फिरणारे धनगर आहेत, अशा प्रकारे घिसाडी आहेत, लोहार आहेत, कोष्टी, कोळी, कुंभार ही सगळी मासेमारी करणारी मंडळी जी आहेत, हातावर पोट असणारी मंडळी जी आहेत, त्यांचं आरक्षण जे आहे, त्यांचं आरक्षण एक धनदांडगा मराठा समाज जो आहे तो या ठिकाणी आमच्या मुलांचं भविष्य उद्ध्वस्त करतोय की काय, या भीतीच्या छायेखाली हा ओबीसी समाज जो आहे तो इतके गेल्या 5-6 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये मोठी जीव धरून आहे. आणि म्हणून हे जे ओबीसी एल्गार मेळावा आम्ही चालू केलं की त्यांना त्यातून बाहेर काढून आमच्याही न्याय हक्काच्या आरक्षणाची लढाई जी आहे ती रस्त्यावरची लढाई जी आहे ती ओबीसी सुद्धा या ठिकाणी करू शकतो हे दाखवण्यासाठी हे आम्ही मेळावा आम्ही घेतले. भुजबळ साहेब त्या ठिकाणी अनेक मेळाव्यामध्ये भुजबळ साहेब आले होते आणि एक मोठं वातावरण जे आहे ओबीसीचं जे आहे त्या निमित्त निर्माण झालेलं आहे. आता ओबीसीसोबत दलितसुद्धा जे आहे ते आमच्या लढ्यामध्ये या ठिकाणी उतरणार आहे. आणि ज्यावेळी ग्रामपंचायतमध्ये दलित, ओबीसी, तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार, धनगर, वडार हे एकत्र येतील त्यावेळी मात्र खऱ्या अर्थानं राजकीय लढाईसुद्धा जी आहे सुरू होईल आणि या महाराष्ट्रामध्ये सरपंचसुद्धा जो आहे तो या मराठा समाजाचा होणार नाही. आणि म्हणून आमदार तर खूप लांब राहिले, पण यापूर्वीच मी आपल्या नांदेडमध्येच बोललो होतो की आपणही मला प्रश्न विचारला की भुजबळ साहेबांना पाडायची भाषा या ठिकाणी होत आहे, त्यावेळी मी इथंच हे केलं होतं की विधान केलं होतं की एक भुजबळ पाडाल तर 160 आम्ही मराठे पाडू. त्याच्यामुळे एक फार मोठी क्रांतीची लाट जी आहे ते या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. आणि आता ओबीसी आणि भटके विमुक्त आणि दलितांना एक विश्वास निर्माण झालेला आहे की आम्हीही या ठिकाणी राज्यकर्ते होऊ शकतो.
आता या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान करायचं, हा निर्णय आम्ही घेतलेला आहे, प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा घेतलेला आहे, भटक्या मुक्ताचे नेते आमचे लक्ष्मण गायकवाड साहेब आहेत त्यांनी सुद्धा घेतलेला आहे. त्यामुळं या पुढची आरक्षणाची लढाई जी आहे ती आम्हाला मतपेटीतून सुद्धा जी आहे ती लढाई आम्हाला लढावी लागणार आहे आणि म्हणून आम्ही ह्या स्वतंत्र पक्षाची जी आहे ती आम्ही स्थापना केलेली आहे. त्या निमित्तानं हा जो भटके मुक्त आणि ओबीसी जे आहे ज्याला कुठे आता म्हणजे तिकीट म्हणजे त्याला खेटं जरी घातलं तरी म्हणजे 20-20 वर्ष खेटं घातले तिकीट मिळत नव्हते, पण आता आमच्या इकडे दोन दलितांचे पक्ष झाले आहेत, एक आंबेडकरांचा पक्ष आणि एक आमचा पक्ष आहे. त्यामुळे आता तिकीट मागायला कुठल्याही कार्यकर्त्याला कुणाच्याही प्रस्थापित पक्षाच्या दारात जायची आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी ही क्रांती जी आहे, एक राजकीय क्रांती जी आहे ती या महाराष्ट्रामध्ये या निमित्त आम्ही करत आहोत. एक तर आरक्षणाची लढाई आम्ही लढूच, पण राजकीय लढाईसुद्धा आम्ही लढू. आता इथून पुढं मतही आमचं, नेताही आमचा आणि सरकारही आमचं आणि राज्यही आमचं, अशा प्रकारची भूमिकेत जे आहे तो संपूर्ण ओबीसी, भटकेमुक्त आणि दलित समाज जो आहे तो या ठिकाणी जाणार आहे. आणि इथून पुढचं आपण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसेल की इथून पुढची सगळी सरकारे किमान 25 वर्षाचं सरकार जे आहे, जसं UP बिहारमध्ये जी क्रांती झाली ती क्रांती आता महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेली आहे. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की पुढचं येणारं सरकार जे आहे ते नक्कीच या ठिकाणी ओबीसी, भटकेमुक्त आणि दलितांचं सरकार जे आहे ते या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही.
मराठीची गरिबी घालवू, मराठीची.
आणि मराठा समाजाने गेली 75 वर्षे राज्य केलेलं आहे, सगळे कारखाने त्यांनीच हडप केलेले आहे, सगळ्या सुतगिरण्या, सगळे शाळा, कॉलेजेस, बँका, सहकारी संस्था हे सगळं त्यांनी त्या मोठे एकीकडे मोठे भाऊ आम्हाला म्हणले, धाकटे भाऊ म्हणले आणि ते मोठे भाऊ झाले, पण सगळा वाटा जो आहे तो त्यांनीच हाणला. आमच्या वाट्याला फक्त घाटा दिला, तो काय घाटा दिला तर आमच्या नशिबी काय आली तर ऊस तोडी आली, वेठबिगारी, हमाली, या ठिकाणी अशा प्रकारचे जे हे आहेत काय अशा प्रकारचे कनिष्ठ दर्जाचे कामं जे आहेत ती आमच्या वाट्याला आली. आणि त्यामुळं आता इथून पुढचं ह्या लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो हक्क दिलेला आहे त्या हक्कातून जो आहे तर आमचा वाटा जो आहे तो कुठल्याही परिस्थिती सत्तेतला वाटा जो आहे तो आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कळून चुकेल की या ठिकाणी किमान 40-50 आमदार धनगरांचे आलेले असतील, 5-25 माळ्यांचे आलेले असतील, 5-25 या ठिकाणी वंजारांचे आलेले असतील, घिसाडीचे असतील, वडारांचे आमदार तुम्हाला आले असतील, लिंगायतांचे आमदार तुम्हाला आले असेल. मंत्रिमंडळसुद्धा ह्या सगळ्या बहुजनांचं मंत्रिमंडळ जे आहे ते या ठिकाणी प्रस्थापित करण्याचा निर्धार जो आहे तो या ठिकाणी आम्ही सगळ्या दलित बांधवांनी आणि ओबीसी बांधवांनी केलेला आहे, भटक्या मुक्तांनी केलेला आहे. त्यामुळं पुढचं येणारं जे आहे होणारे सगळ्या लढाया ज्या आता ह्यांनी आरक्षणासाठी, मराठा आरक्षणासाठी रात्री बेरात्री GR काढतं सरकार, पण हे सगळे GR जे आहेत आमचं सरकार आल्यानंतर हे सगळे GR जे आहेत हे सगळे GR आम्ही सगळे बंद करू, ते सगळे विड्रॉ करू, रद्द करू आणि पुन्हा एकदा नव्यानं सामाजिक न्यायाची चळवळ जी आहे, कुठल्याही समाजावरती अन्याय न होणारच आहे, ती भूमिका आमची असेल. गरीब मराठा समाजाला सुद्धा त्यांची गरिबी दूर करण्याचा कार्यक्रम सुद्धा तो सुद्धा आम्ही महाराष्ट्रात राबवल्याशिवाय राहणार नाही. कारण माझ्या मतदारसंघामध्ये जतमध्ये मराठ्यांची गरिबी मी सुद्धा दूर केलेली आहे, पण ते काय आरक्षण देऊन केलेलं नाही आहे. त्या ठिकाणी आम्ही त्यांना पाणी दिलेलं आहे, त्यांना विहिरी दिल्या, त्यांना खतं दिली, त्यांना मागे त्यांना तळं दिली, शेततळं दिली, या अशा प्रकारे केटीवेर दिले. अशा प्रकारे त्या ठिकाणी आता कॅलिफोर्निया झालेलं आहे. द्राक्षाचे मळे फुललेले आहेत, डाळिंबाच्या बागा फुललेल्या आहेत, ऊसाचे मळे फुललेले आहेत, एक एक शेतकरी लाखोपती झालेला आहे. त्या ठिकाणी 2500 पवनचक्क्याचा प्रोजेक्ट मी आणलेला आहे. त्यामुळं त्या रोजगारी जी आहे तर रोजगार निर्माण झालेला आहे. अशा प्रकारे गरीब मराठ्यांचा सहित इतरांची गरिबी जी आहे ती आम्ही हटवलेली आहे. त्यामुळं गरिबी कशी हटवायची याचंसुद्धा ट्रेनिंग पूर्णपणे आम्हाला झालेलं आहे. त्यामुळं मी गरीब मराठा समाजाला सुद्धा आश्वस्त करत आहे, तुम्ही आमच्या विश्वास ठेवा, तुमच्याच भाऊ म्हणून आणि तुमच्या गरिबी आणलेली आहे, पण आता आमच्या विश्वास ठेवा, आम्ही भाऊ म्हणून तुमची गरिबी दूर हटवल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे एक नवीन सामाजिक क्रांती जी आहे ती क्रांती या महाराष्ट्रामध्ये आमच्या ह्या नवीन स्थापन झालेल्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी आत्महत्या करणार.
कसं आहे, कुठलाही सामाजिक न्यायाचं आंदोलन जर एखाद्या पक्षाची भूमिका जर मांडत असेल तर ते आंदोलन जे आहे ते आंदोलन फार काळ टिकत नाही आहे आणि तो लोकांचा विश्वासी जो आहे तो लोकांचा विश्वासी फार काळ राहत नाही आहे. काल जे काय या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून जे काय आरोप प्रत्यारोप झालं ते महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभा देणारं नाही. आणि अशा प्रकारची वक्तव्य जी आहेत, खालच्या प्रकारची भाषा जी आहे त्या सामाजिक न्यायाच्या चळवळीमध्ये असं एकमेकाविषयी खालच्या भाषा वापरणं ही योग्य नाही, त्याचं समर्थन कुणीच करणार नाही आहे. आमची विनंती आहे सगळ्या नेत्यांना सामाजिक न्याय चळवळीतील की आपण एकमेकाविषयी आदर जो आहे वयाचा सुद्धा आदर केला गेला पाहिजे, त्यांच्या कार्याचा आदर केला केला पाहिजे. सरकारचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील त्यांच्या त्या पोझिशनचा सुद्धा आपण आदर न करणं जे आहे ते सर्वांचं कर्तव्य आहे आणि ते पार पाडलं पाहिजे. आरक्षणाची लढाई की एका दिवसात कधी संपत नाही, 8 दिवसात कधी होत नाही, कधी महिन्यात, कधी 2 महिन्यात, 6 महिन्यात कधी होत नसते. या ठिकाणी गुजर समाज आंदोलन आपण झालं त्या राजस्थानमध्ये आपण पाहिलं तर त्या ठिकाणी 550 आत्महत्या अंत्ययात्रा निघाल्या, त्यात जवळ 200 ट्रेन जाळल्या गेल्या, हजारो बसेस जाळल्या गेल्या, हजारो लोक जखमी झाली. पण आज सांगायचे आहे गुज्जर समाजाला त्या ठिकाणी आरक्षण मिळालेलं नाही. त्यामुळे सभा मोठा मेळावा झाला म्हणून आरक्षण किंवा त्या ठिकाणी मोठं आंदोलन झालं म्हणून आरक्षण, हे सामाजिक न्यायाचं आंदोलन किंवा कोणाला शिव्या घातल्या म्हणून आंदोलन म्हणून आरक्षण मिळतं असं मुळीच होत नाही आहे. त्यामुळे सामाजिक न्यायाची आरक्षणाची जी आहे ती अतिशय शांतपणे, अतिशय कायदेशीरपणे जितक्या दिवस तुम्ही तशी चालवाल तसं तेवढंच तुम्हाला यश निर्माण प्राप्त होऊ शकतं. मणिपूरमध्ये शेवटी हायकोर्टला सुद्धा निर्णय बदलावा लागला.
आपण पाहिलं असेल की आता गेल्या आठवड्यात हायकोर्टाचा निर्णय बदलला गेला, म्हणून हे सामाजिक न्यायाची लढाई जी आहे ते फार अतिशय घटनेचा अभ्यास करून कायदेशीर दिशा लढाई चालू जातात. धनगर समाजाचं आरक्षण आपण पाहिलं असेल, आज आमची दुसरी पिढी आहे या धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणामध्ये दुसरी पिढी शेंडग्यांची काम करते या ठिकाणी. पण आम्ही हा लढा सोडलेला नाही. एक ना एक दिवस धनगर समाजसुद्धा जे आहे त्या ठिकाणी आरक्षणाचा लढा जिंकल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी मी सरकारला सांगू इच्छितो. कारण ज्या पद्धतीने हे आरक्षण आता कोर्टात जो वाद निर्माण झाला, कोर्टामध्ये आमचा जरी पराभव झाला असला पण कोर्टाने एक निर्णय आम्हाला एक मार्ग सांगितलेला आहे की आता हे धनगर समाजाला आरक्षण हवं असेल तर केंद्राच्या पार्लमेंटमध्ये निर्णय करून या धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मिळू शकते. त्यामुळे आमची मागणी राहील या सरकारकडे की आपण या अधिवेशनामध्ये आपण धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रस्ताव जो आहे तो आपण केंद्राकडे पाठवून, तिथं भाजपचं सरकार आहे, भाजपनं आम्हाला शब्द दिलेला आहे, देवेंद्र फडणवीसने आम्हाला शब्द दिलेला आहे, अटल बिहारी वाजपेयींनी ढोल वाजवून खांद्यावर घोंगडं घेऊन आम्हाला सांगितलं आहे की हे आम्ही आरक्षण तुम्हाला देऊ म्हणून. त्या ठिकाणी मोदी साहेब त्या ठिकाणी सोलापूरला आले होते, त्यांनी सुद्धा डंके की चोट पर सांगितले की धनगर समाज को आरक्षण मिळना चाहिए. पण आता वेळ आलेली आहे, आता धनगर समाजाचा न्याय या सरकारने द्यावं अशा प्रकारची मागणी ह्या आपल्या नांदेडच्या पेशमधून आज मी या ठिकाणी करत आहे. कारण त्या ठिकाणी एक याचिकाकर्ता जो आहे तो प्रशांत कोकणे या नांदेडचाच आहे आणि त्या ठिकाणी यापूर्वीसुद्धा त्यांच्याच मोठ्या भावानं ही आरक्षणाची लढाई न्यायालयातून त्यांनी लढली होती. म्हणून मी आपल्याला नांदेडच्या पेशमधून धनगर आरक्षणाचा जो आहे ती मागणी या ठिकाणी मी करत आहे.
तुमच्या पक्ष
आमचा पक्षाची स्थापना होऊन आता जवळपास 10-12 दिवस झालेले आहेत. 10-12 दिवसात जवळपास 12 लोकसभेचे उमेदवार जे आहेत ते आमची निश्चित झालेले आहेत. बारामतीसुद्धा आम्ही पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी लढणार आहोत. बारामतीमध्ये दोन प्रस्थापित जे आहेत, दोन बडे प्रस्थापित एकमेकाविरुद्ध त्या ठिकाणी उभा राहणार आहेत. पण त्या ठिकाणी आपल्याला विस्थापितांच्या विरुद्ध प्रस्थापितांची लढाई आपल्याला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी ओबीसीचा तगडा उमेदवार जो आहे तो त्या ठिकाणी आम्ही उभा करू आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जे आहे हे ओबीसी आणि भटक्यामुक्त आणि दलितांचे उमेदवार जे आहेत त्या ठिकाणी उभा राहणार आहेत. आणि या ठिकाणी लोकसंख्या आणि वोट बँक बघितलं तर ओबीसींची वोट बँक जवळपास 60% आहे. दलितांची जी आहे ती जर या ठिकाणी केली, काही मुस्लिम ओबीसी एकत्र आले तर 80% वोट बँक जी आहे ती या चळवळीच्या मागं उभा राहणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त करून जे आहे यश हे आम्हालाच मिळणार आहे. आपल्याला आता कळेल, आता निवडणुकीचा रणसंग्राम आपल्या जवळ येत आहे, त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला कळेल की या भविष्यात या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी या सामाजिक न्यायाची चळवळ जी आहे ती जिंकणार आहे आणि ह्या आमच्या दलित चळवळीचे जे पक्ष आहेत त्याच पक्षांचे उमेदवार जे आहेत ते निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत.
नाही, नांदेड राहणार आहे.
नांदेडमध्ये आम्ही आमच्या पक्षाचा उमेदवार यापूर्वीच आम्ही घोषित केलेला आहे की या ठिकाणी नांदेडमध्ये आमचा ओबीसी बहुजन पार्टी या पक्षाचा उमेदवार जो आहे तो आम्ही यापूर्वीच घोषित केलेला आहे. आणखी जवळपास नांदेड आहे, हिंगोली आहे, परभणी आहे, जालना आहे, त्याप्रमाणे बारामती आहे, सांगली आहे, माढा आहे, असे जवळजवळ 12 कोकणामध्ये सुद्धा, रत्नागिरीमध्ये सुद्धा आमचा उमेदवार जो आहे त्या ठिकाणी उभा राहणार, मुंबईमध्ये आमचे उमेदवार उभा राहणार आहेत. त्यामुळे जवळपास आम्ही हे सगळे दलित म्हणजे वंचित आणि आम्ही जर आम्ही एकत्र झालो तर 48 48 मतदारसंघ जो आहे त्या ठिकाणी आमचे उमेदवार जे आहेत त्या ठिकाणी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. कारण आता लोक आता ह्या सगळ्या राजकीय व्यवस्थेला आता कंटाळलेले आहेत, ह्या आरक्षणाच्या लढाईसुद्धा कंटाळलेले आहेत आणि त्यामुळे आता दलितांना, ओबीसींना, भटक्या मुक्तांना त्यांच्या हक्काची जाणीव झालेली आहे. या 75 वर्षी त्यांच्याकडून आमच्याकडून चुका झालेल्या आहेत. आम्ही कोणावरती विश्वास ठेवला आणि त्याच्यामुळं त्यांनी आमच्या शेवटी सत्यानाश करायचा ठरवला. ओबीसीच्या आरक्षणाचं धिंडवडं निघताना या सगळ्या महाराष्ट्राच्या सगळ्या गरीब जनतेनं पाहिलेलं आहे. त्यामुळे आता ह्या सरकारवरती किंवा यापूर्वी झालेली सरकार जी आहेत सगळ्यांनी आम्हाला फसवलेलं आहे. त्यामुळे आता आमचं सरकार, आमचाच नेता, आमचाच आमदार, आमचीच विधानसभा, आमचंच मंत्रिमंडळ ह्या वेदवाक्य घेऊन आम्ही या ठिकाणी आम्ही भविष्यात आम्ही लढणार आहोत. कारण आत्ताच जे आहे राजकीयदृष्ट्या जे आहे समोरून कोण प्रस्तावित येत आहेत त्याच्यानुसार आमचे उमेदवार जे आहेत त्या ठिकाणी आम्ही देऊ. अशा प्रकारे आम्ही ही रणनीती जी आहे आमची की आम्ही लगेच ताबडतोब घाईघाईने कुठले उमेदवार जाहीर करणार नाही. कारण जसं बारामतीमध्ये हे दोन प्रस्तावित आले की त्याच्यासोबत आम्ही कोण देणार आहे, ही दोन प्रस्तावितांची जाहीर झाली की आम्ही आमचा उमेदवार ताबडतोब जाहीर करू. अशा प्रकारे एक रणनीती जी आहे ती आमची आहे. आमचा उमेदवार जो आहे तर आम्ही थोड्याच दिवसात आपल्याला जाहीर केलेला आपल्याला आढळून येईल.
Short short please silent. हे बोलू नका रे.
ओबीसीचं आता घर झालंय, दुसऱ्या घराकडे आम्ही जाणार नाही.
सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा अशी आता नवीन मागणी जरांगे पाटलांनी केलेली आणि अतिशय आक्रमक अशी भूमिका त्यांनी कालपासून घेतलेली आहे. काय प्रतिक्रिया आहे?
तेव्हा कसं आहे की मुळात तर या महाराष्ट्रात तमाम ओबीसी आणि भटक्या मुक्तांना मराठा समाजाला कुणबींचे दाखले देऊन त्या ठिकाणी ओबीसीमध्ये घेण्यासाठी स्पष्ट विरोध आहे. त्यामध्ये जो सगेस्वऱ्यांचा जो अध्यादेश जो काढणार आहे त्या अध्यादेशामध्ये नुसतं सगेस्वरे नाही आहे, त्या ठिकाणी गणगोत पण आहे आणि त्यामध्ये शपथपत्रसुद्धा आहे. आणि ते जे अध्यादेश जे आहे तो अध्यादेश काढणार आहे त्यांना हरकती मागवल्या होत्या. त्या ठिकाणी ओबीसी आणि भटक्या मुक्तांनी जवळपास 10 लाखाच्या आसपास जे आहेत त्या हरकती आम्ही दिलेल्या आहेत. त्यामुळे सरकारला तेवढं सोपं जाणार नाही आहे की तो अध्यादेश काढणं. आणि जर अशा प्रकारे जर अध्यादेश काढून जर पुन्हा आणि ओबीसी सत्यानाश जर होणार असेल महाराष्ट्रामध्ये तर ओबीसी हा या महाराष्ट्रातला शांत बसणार नाही. तो सुद्धा जो आहे आंदोलन त्या ठिकाणी आम्ही करू शकतो. आम्ही आतापर्यंत सरकारला सहकार्य केलेलं आहे आणि सरकारनं जी आता भूमिका घेतलेली आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायचं, त्या ठिकाणी 50% वरचं आरक्षण SEBC दिलेलं आहे, त्या ठिकाणी कायदा करून दिलेला आहे, त्याचं आम्ही समर्थन केलेलं आहे. आम्ही सरकारचं अभिनंदनही केलेलं आहे की एक चांगलं टिकणारं आरक्षण तुम्ही मराठा समाजाला दिलेलं आहे. पण असं असताना जर सरकार दुसरीकडे जर ओबीसीचा आरक्षणाचा जर सत्यानाश करणार असेल तर त्याला मात्र ओबीसीचा स्पष्ट विरोध असेल. कुठल्याही परिस्थितीत हे सगळे सोयरे आणि गणगोत आणि शपथपत्र हे ना ओबीसीना मान्य आहे, ना भटक्या विमुक्तांना मान्य आहे, ना शेड्यूल ट्राईबला मान्य आहे, कारण शेड्यूल कास्टला मान्य आहे. कारण या अध्यादेशाचा परिणाम जो आहे तो शेड्यूल कास्टमध्ये सुद्धा होणार आहे, शेड्यूल ट्राईबमध्ये सुद्धा होणार आहे. शपथ दिली की तो शेड्यूल कास्ट होणार आहे, शपथ दिली की तो ST होणार आहे. इतका सोपा मार्ग जो आहे तो आपल्या घटनेमध्ये लिहिलेला नाही. त्यामुळे अशा प्रकारे सगळ्या सोयरे आणि गणगोताचा GR जो आहे तो काढण्याला स्पष्टपणे विरोध आहे. जर सरकारनं तशी हिंमत केली तर मात्र सरकारला ओबीसी आणि भटक्या विमुक्ताशी दोन हात जे आहेत ते करावे लागणार, त्याची जबाबदारी सरकारवरती असेल. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे आहे ते मात्र या सरकारला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय हा ओबीसी आणि भटके विमुक्त शांत बसणार नाही.
मनोज जरांगे पाटील वारंवार हट्ट करतायत आणि त्यापुढे आपण पाहतो की नेहमी सरकार झुकल्यामुळे घाबरते का म्हणून जरांगे पाटलांना सरकार,
नाही, यापूर्वी अशीच भूमिका आम्हाला वाटत होती की सरकार याला घाबरते, पण काल पहिल्यांदा जर जी भूमिका मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांनी मांडली त्यामुळं असं एक वातावरण निर्माण झाले की आता सरकार मात्र जे आहे आता सरकार मनोज जरांगेंच्या प्रत्येक मागणीपुढं झुकेल अशी परिस्थिती नाही.
आणि त्यामुळे ते आज परत आले का सराटीला?
आता तो त्यांचा निर्णय त्यांनी कशासाठी घेतला त्यांनाच माहिती आहे. मी असं म्हणणार नाही की जरांगे घाबरले किंवा सरकारने हे केलं, पण एकंदरीत परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की आता सरकारसुद्धा जे आहे ते आक्रमक पवित्र्यात झालेलं दिसतंय. त्यामुळं हा सामाजिक न्यायाचा लढा जो आहे तर माझी विनंती आहे मराठा समाज नेत्यांनासुद्धा आता आणखीन वातावरण जे आहे महाराष्ट्रातलं आता न तापवता या ठिकाणी आता ओबीसी आणि मराठा हा वाद आता संपवला पाहिजे. जे महाराष्ट्र सरकारने जे टिकणारं आरक्षण दिलेलं आहे त्या ठिकाणी आपण ते घ्यावं, त्याला आमचाही पाठिंबा राहील आणि भविष्यातसुद्धा त्याच्या मागं आम्ही राहू. आम्ही शुभेच्छा देतोय की ते कोर्टामध्ये टिकावं अशाही शुभेच्छा आम्ही देत आहे. कारण हा विषय जो आरक्षणाचा जो आहे तो आता या ठिकाणी कुठेतरी वाद मिटला गेला पाहिजे. कारण गावागावामध्ये हा महाराष्ट्रामध्ये गाव कुसाबाहेर आणि गावामध्ये राहणारा जो समाज जो आहे एकत्रितपणे या ठिकाणी नांदताना गेल्या अनेक वर्षापासून पाहिलेला आहे. एक सामाजिक न्यायाचा सलोखा या महाराष्ट्रामध्ये झालेला दिसला होता, पण आता ह्या मराठा समाजाच्या ओबीसीमध्येच मागणी केल्यामुळं हा जो आहे हा सामाजिक सलोखा बिघडलेला आहे. तो पुन्हा एकत्रित करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा अशी विनंती मी या ठिकाणी करेल. आम्ही कुणाच्या हक्काचं मागितलेलं नाही, आमच्या हक्काचं आमच्या त्या गरीब समाजाच्या ताटातलं कुणी मागू नये अशी विनंती मी सगळ्यांना करतो. आणि पुन्हा एकदा सरकारला आम्ही इशारा देतो की आपण कुठल्याही परिस्थितीत आता जे काय केले ते आपण प्रमाणापेक्षा जास्त आपण हे स्टेप्स घेतलेले आहेत. आता आणखीन एखादी स्टेप्स ओबीसीच्या विरुद्ध घेतली तर मग मात्र ओबीसीच्या रोषाला आपल्याला सामोरे जावं लागेल. ओबीसीची 60% वोट बँक आहे आणि त्याला घालवणं हे कुठल्याही सरकारला परवडणारं नाही.
लोकसभेच्या अनुषंगाने तुमचा पक्ष आणि वंचित एकत्रित येणार का? काय प्रयत्न वगैरे सुरू आहेत? आंबेडकरांची याबद्दल काही बोलणं झालं, चर्चा झाली?
हे पहा कसं आहे की या ठिकाणी ओबीसी आणि दलित हा जर एकत्र आला तर या महाराष्ट्रामध्ये मोठी राजकीय आणि सामाजिक क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. त्याची प्रक्रिया जी आहे ती या महाराष्ट्रामध्ये आम्ही यापूर्वी सुरू केलेली आहे. यापूर्वी लाखा लाखांचे आम्ही 3 मेळावे झालेले आहेत. या ठिकाणी चौथा मेळावा जो आहे तो आज परभणीमध्ये या ठिकाणी होत आहे. त्या ठिकाणी सुद्धा लाखाचा जनसमुदाय त्या ठिकाणी येत आहे. त्या ठिकाणी ओबीसी, भटके मुक्त आणि दलित हे सगळे समाज जे आहेत ते एकत्रितपणे या ठिकाणी एक महाएल्गार जो आहे तो या ठिकाणी करणार आहोत. आणि हे दलित आणि ओबीसी ह्या सगळ्या चळवळी एकत्र येण्याची प्रक्रिया जी आहे त्या निमित्तानं झालेली आहे. मला पूर्ण आशा आहे की भविष्यात आंबेडकर साहेबांचा पक्ष आणि आमचा ओबीसी बहुजन पार्टी जी आहे ते एकत्रित आल्यास या राज्यामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही.
प्रकाश आंबेडकरांनी या संदर्भात चर्चा त्यांच्याशी काही झाली का? राजकीय नाही, सोबत येण्यासंदर्भात काही चर्चा झाली का प्रकाश आंबेडकर?
जागा वाटपाचं काय झालं का?
हे पहा, आमचा पक्ष स्थापन होऊन आत्ता 10-12 दिवस झालेले आहेत आणि त्यामुळे ही चर्चा जी आहे आता आमचे आता मेळावे सुरू आहेत. मेळाव्यातून आमच्या म्हणजे ग्राउंड लेवलला जे आहेत समाज जे आहे ते एकत्रितपणे करण्याची प्रक्रिया आमची सुरू आहे. ही आता झाल्या झाल्या आमची नक्कीच चर्चा जी आहे ती चर्चा आम्ही करू.
तसा प्रस्ताव तुम्ही दिला का किंवा त्यांच्याकडून तसा काही आला का?
हो, आमचा प्रस्ताव आता त्यांना आज किंवा उद्यापर्यंत आमचा प्रस्ताव त्यांना जाईल. आमचं लेखी पत्रसुद्धा त्यांना तसं जाणार आहे. आणि या ठिकाणी जी गावागावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये ज्यावेळी ह्या दलित असतील, तेली, माळी, साळी, कोष्टी, कुमार, धनगर, वडार हे एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये सरपंचसुद्धा जो आहे तो मराठा समाजाचा किंवा कुठल्याही प्रस्थापित समाजाचा होऊ शकत नाही आहे. ही भावना आता दलितांच्यामध्ये झालेली आहे, ओबीसींच्यामध्ये झालेली आहे आणि भटक्या मुक्तांच्यामध्ये झालेली आहे. त्यामुळं हे जे समीकरण जे आहे, हे एकत्रीकरण समीकरण जे आहे ते आता हे जवळपास येत चाललेलं आहे आणि थोड्याच दिवसात जे आहे तर आमच्या एकत्रित करण्याच्या बैठकीसुद्धा या ठिकाणी करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
बारामती लढवणार म्हणलात तुम्ही.
हो, बारामतीमध्ये आता 2 प्रस्थापित उमेदवार जे आहेत ते एकमेका काय नणंद भाऊजाईची लढाई त्या ठिकाणी होत आहे असं आपल्याला सगळ्यांना आपण पाहिलेलं आहे. पण त्या ठिकाणी ओबीसीचा सुद्धा जो आहे त्या ठिकाणी तगडा उमेदवार जो आहे त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आणि ह्या तिरंगी लढतीमध्ये विजय जो आहे तो आपल्याला नक्कीच ओबीसीच्या उमेदवाराचा झालेला आपल्याला पाहायला मिळेल. ती लढत अतिशय रंगतदार होणार आहे. आणि आम्ही आता वेट अँड वॉच, आमच्याकडे 5-7 तगडे उमेदवार आमच्याकडे आलेले आहेत. आम्ही थोड्या दिवसात आठवड्याभरात आमचा उमेदवार बारामतीचा जो आहे तो आम्ही नक्की जाहीर करू. बारामती लढाईसुद्धा प्रस्थापिताविरुद्ध विस्थापिताची लढाई जी आहे ती आम्ही या ठिकाणी आपल्याला झालेली दिसेल आणि त्यात विजय जो आहे तो विस्थापिताचा झालेला असेल.
फडणवीसांवर जरांगेंनी खूप टीका केली, काय सांगाल?
तेव्हा असं आहे की कुठल्याही आंदोलनामध्ये यापूर्वी आम्हीसुद्धा जे आहे आम्हीसुद्धा सरकारच्या विरुद्ध आम्ही टीका केलेली आहे आंदोलनाच्यामध्ये, पण वैयक्तिक जे आहे वैयक्तिक खालच्या पातळीवरची टीका जी आहे ती आम्ही कधीच कोणावर केलेली नाही आहे. ही सामाजिक न्यायाची लढाई वर्षानुवर्षे चालू होत असते. त्यामुळे सरकार कधी आपल्या मागण्या मान्य करतं, कधी मागण्या मान्य करत नाही आहेत. पण त्यामुळं जी काय आपण त्यांना खालच्या लेवलची भाषा जी आहे ती आपण या ठिकाणी करणं योग्य नाही. कुणी मग आम्ही करू नये, ते कुणीच करू नये. आम्ही तर इतकं कटाक्षाने पाळतो की कुठल्याही नेत्यावरती आम्ही खालच्या लेवलची आम्ही टोकाची भूमिका जी आम्ही घेत नाही. एकमेकाचा मान सन्मान आदर जो आहे तो आपण या ठिकाणी वैयक्तिक आदर जो आहे तो असला पाहिजे.
सर, न्यायालयाने दलित शब्द वापरण्यावर बंदी घातलेली आहे. आपण अनेक वेळा वारंवार दलित हा शब्द प्रयोग करत आहात. त्या गोष्टीची.